मोहन भागवत यांच्या वक्तव्याचा महात्मा फुले जयंती उत्सव समितीकडून निषेध. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक प्रमुख मोहन भागवत यांनी केलेल्या वक्तव्याचा निषेध महात्मा ज्योतिराव फुले जयंती उत्सव समितीच्या वतीने निषेध करण्यात आलाय. यावेळी पंचवटी येथील महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्यासमोर समितीचे अध्यक्ष अंबादास खैरे, तेजश्री काठे, शरद मंडलिक, शंतनू शिंदे, भास्कर जेजूरकर यांच्यासह उपस्थितांनी निषेधार्थ घोषणा दिल्या. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी रायगडावरील छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी लोकमान्य टिळकांनी शोधून काढली आणि शिवजयंती उत्सव सुरू केला असे विधान केले. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या प्रमुखांनी रायगडाबद्दल बोलताना इतिहासाची माहिती घ्यायला हवी होती. 1818ला रायगड इंग्रजांनी जिंकला. त्यानंतर 1869ला महात्मा ज्योतिबा फुले हे रायगड किल्ल्यावर गेले. त्या ठिकाणी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचा शोध लावला. यानंतर महात्मा फुले यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा लिहिला. महात्मा फुले यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या रायगड येथे समाधीच्या जीर्णोद्धार चळवळ सुरू केली. हे सर्व संदर्भ जवळपास सर्वच इतिहासकारांच्या पुस्तकांमध्ये सापडतात. याचा अभ्यास करून मोहन भागवतांनी वक्तव्य करायला पाहिजे होते. यावेळी तेजश्री काठे, शरद मंडलिक, शंतनू शिंदे, भास्कर जेजूरकर, सतीश गायकवाड, रामेश्वर साबळे, किशोर भास्कर, सचिन खोडे, रवींद्र शिंदे, महेश ढोले, संदीप खैरे, नाना पवार, विनोद डोके, रमेश गीते, ज्ञानेश्वर सोमासे, सुभाष काठे, शरद अभंग, दादाजी आहिरे आदींसह महात्मा ज्योतिराव फुले जयंती उत्सव समितीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
काल सरसंघचालक मोहन भागवत यांनी पुण्यामध्ये एका कार्यक्रमामध्ये वक्तव्य केलं होतं की छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी ही टिळकांनी शोधली होती. पण आज आम्ही महात्मा फुले जयंती उत्सव समितीच्या वतीने या वक्तव्याचा जाहीर निषेध करत आम्ही भागवत साहेबांना हे सांगू इच्छितो की 1874 साली क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांनी रायगडवर जाऊन ही छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी तिथे शोधून व सार्वजनिक शिवजन्मोत्सव हे चालू केलं होतं 1874 साली व तेव्हापासून ते चालू झालेलं आहे. हे इतिहासात त्याची नोंद आहे. याची त्यांनी हे करून आम्ही आज क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले जयंती उत्सव समितीच्या वतीने नाशिक शहरात त्यांचा जाहीर निषेध करतोय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.